मित्रांनो बघा, तुम्ही सारखे कॉल करतायत, बरेचसे विद्यार्थी कॉल करतायत आणि विचारतायत की सर वनरक्षक भरती येईल का? कारण की मागे जे RTIचं होतं, प्रत्येक यूट्यूबला बी तुम्ही पाहिलं की RTIमध्ये आपल्या जागा ह्या रिक्त आहेत. या बघा 1684 जागा रिक्त आहेत त्या मार्चपर्यंत. मग आता विद्यार्थ्यांचं तीच अपेक्षा आहे की बा भरती येईल का, भरती येईल का. मागे पण 2 व्हिडिओ टाकले आणि यासाठी आपण पत्र पण देतोय. विष्णू झाला पुण्याहून, सुशांत झाला, असे बरेचसे विद्यार्थी आहेत आपले, याच्यासाठी बिचारे खूप प्रयत्न करतायत. त्यांनी ग्रुप पण बनवलेला आहे वनरक्षक भरतीसाठी, ते आपल्या ग्रुपला पण इन्फॉर्मेशन टाकत असतात. आता सर्वात पहिले मित्रांनो लक्ष द्या, कारण की या भरतीबद्दल जर भरती येणार आहे का हे अजून कन्फर्म नाही आहे. कारण की याचा बदल आपण सुधीर मुंगेटीवार साहेबांचा पण विद्यार्थ्यांचे कॉल रेकॉर्डिंग मला सेंड केलेले आहेत, अशा भरपूर कॉल रेकॉर्डिंग सेंड केले आहेत. वैयक्तिक मी पण प्रयत्न केलेले आहेत की भरती काढावा, पण त्यांचं म्हणणं एकच आहे की 20 वर्षात मी ते ज्याला पण रेकॉर्डिंग ऐकायचं असेल तर लक्ष द्या माझे प्रिय मित्रांनो, ज्याला पण रेकॉर्डिंग ऐकायचं असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला RS academy Nashik Telegram ग्रुपला ती रेकॉर्डिंग टाकून देतो मी, ऐकून घ्या काय बोलले ते. ते म्हणतात की गेल्या 20 ते 25 वर्षात सर्वात जास्त मोठी भरती केली म्हणे आपण, तर आता एवढी मोठी भरती येऊन गेली, लगेच भरती होणार नाही, थोडा वेळ लागेल बा, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी भरपूर काही कारणं पण दिलेले आहेत की भरती न होण्याचं काय, की आर्थिक व्यवस्था लय खूप भारी समजून सांगितलं, खूप भारी बोलतात ते मुंगेटीवार साहेब. तेव्हा भरतीच्या वेळेस बी त्यांनी खूप आपल्याला सपोर्ट नाही केला. आता म्हणतात ते आता लगेच काही भरती होणार नाही. मग आपल्या विद्यार्थ्यांचं तेच म्हणणं आहे की सर एवढ्या जागा रिक्त आहेत, त्यांनी भरती घ्यायला पाहिजे. मग आपला विद्यार्थ्यांनी हा पण त्यांना विचारला, सुधीर मुंगेटीवार साहेबांना हे पण विचारलं त्याने विष्णूने की पोलीस भरती म्हणे की एक वर्षात 2 वेळेस भरती आली. मग हे त्यांना काय बोलले होते की आपल्याला म्हणे एका वर्षात भरती लगेच घेता येत नाही. मग यांनी सांगितलं की 2 वर्षात, एका वर्षात 2 वेळेस भरती आली, आता तिसऱ्या वेळेस भरती यायला सुरुवात होऊन गेली. मग वन विभागाची का बरं नाही? म्हणजे वन विभाग आणि ते विभाग वेगळे वेगळे, म्हणे ते विभागात ऑलरेडी पोलीस डिपार्टमेंटमध्ये 70-80 हजार जागा रिक्त आहेत म्हणे, तरी त्यांनी कमी भरल्या आहेत म्हणे त्या मानाला. आपल्या वन विभागात जेवढं हिशोबनुसारच ते जागा भरल्या जातात म्हणे. त्यांनी भरपूर काही ते रेकॉर्डिंग आहे का तुम्ही 3-1 मिनिटाची रेकॉर्डिंग आहे, तुम्हाला बऱ्यापैकी त्याच्यातले कन्सेप्ट क्लिअर होऊन जातील. कारण की कसं होतंय, प्रत्येक विद्यार्थी कॉल करतोय आणि भरतीबद्दल विचारतोय, कारण की साहजिक आहे 2024मध्ये. आणि सुधीर मुंगेटीवार साहेबाला मी पण प्रयत्न विनंती केली की बा भरतीचं बदल काही, ते म्हणतात सध्या भरती होणार नाही, आम्ही घेऊ प्रयत्न. अजून हे पण म्हणतायत वरून की 12,000 जागा आम्ही मागितल्या आहेत म्हणे, की आम्हाला 12,000 पदं भरायची आहेत, असं ते पण बोलले बरं का. वरून ते बोलतात की बोलले म्हणे आम्ही सांगितलंय म्हणे वरती सरकारला की आम्हाला 12,000 पदं पाहिजे आहेत, पण आता बघू म्हणे कसं काय. म्हणजे जागा ऑलरेडी रिक्त आहेत, भरपूर जागा रिक्त आहेत. तुम्ही मागे एक न्यूजपेपरला पाहिलं असेल की ती एवढ्या एवढ्या वन पालच्या जागा भरणार आहेत, वनमजुराच्या जागा भरणार आहेत, बरोबर आहे की नाही? तर प्रिय मित्रांनो सर्वात पहिले लक्ष द्या, कारण की तुम्ही मला बरोबर आहे आशेने कॉल करतात, खूप अपेक्षा आहेत आणि साहजिक आहे मी पण तुमच्यासाठी काम करतो त्या गोष्टीबद्दल.
तर आता सध्या तरी काही अपडेट नाही आहे. अपडेट आले तर नक्कीच तुम्हाला मी देईल, एवढं कन्फर्म. कारण की मी बी याच्याबद्दल सर्च किंवा विचारतोय, माहिती घेतोय. तर आता कारण काय झाले, पेसाचा निकाल अटकलेला थांबलेला होता, तो निकाल 2-3 दिवसात लागणार आहे पेसाचा निकाल. तो पेसाचा निकाल आहे ते विद्यार्थी जॉईनिंगचे बाकी आहेत. आता एक पहिला टप्पा ट्रेनिंगला गेला आहे, त्याची POP आहे 17 तारखेला, चंद्रपूरची 17 तारखेला आहे, जालना आहे, असे 4-5 सेंटरला ट्रेनिंग चालू आहे ऑलरेडी. आता आज दुसरी बॅच जाणार आहे ठाणेवाल्यांची, जे असेल नागपूर, या दुसरी बॅच जाणार आहे आता ट्रेनिंगला, ती बॅच जाणार. जर मला जमलं तर मी चंद्रपूरला POPला जाणार आहे तिथं, कारण की आपल्या विद्यार्थ्यांचे कॉल आहेत की या बा सर, तिथं गेल्यावर बी अजून इन्फॉर्मेशन घेईल मी तुमच्यासाठी, जर गेलो तर, की साहेबांना विचारेल की हा जागा रिक्त आहेत. त्यातून वेटिंगवाल्यांचे कॉल येत आहेत, लक्ष द्या, वेटिंगवाल्यांचे कॉल येत आहेत आणि वेटिंगवाले विचारतायत की सर आमचं वेटिंगचं काय. दादा कारण सर्वात पहिले हा पेसाचा निकाल अजून लागलेला नाही, हे सर्व भरती एवढं कंप्लीट झाली मग वेटिंगचा विचार केला जाईल. वेटिंगचा सध्या तरी काही विचार नाही. तुम्ही ते म्हणतायत की तुम्ही जा 5-7 जण जा, 10 जण जा, अजून भरती कंप्लीटच नाही आहे. कारण की याच्यात पेसाचे 700-800 पद अजून भरायचे बाकी आहेत. म्हणजे पेसाचा निकाल लागतोय आता, पेसाचे विद्यार्थी भरले जातील, मग कंप्लीट प्रोसेस झाल्यावर मग किती विद्यार्थी आलेले नाहीत, मग ती वेटिंग लिस्ट उचलली जाईल, की आता लगेच वेटिंग लिस्ट उचलणं अवघड आहे. म्हणून तुम्ही थोडा वेट करा आता, कारण की तुम्ही बरेच जण ते पण कॉल करतायत वेटिंगवाले की सर बोला काहीतरी बोला. तर कारण हे आहे दादा की अजून पूर्ण भरती कंप्लीट झालेली नाही, पेसाचा निकाल थांबलेला होता कोर्टात, आता त्यांचा निकाल पण लागतोय. म्हणून तुम्ही कृपया करून अजून वेटिंगवाले थोडेसे वेट करा, कारण की कसं आहे यांचं क्लिअर झालं की तुम्हाला नक्कीच वेटिंगवाले उचलतीलच, कारण भरपूर जणांनी जॉईन केलेलं नाही. काही विद्यार्थी तलाठीमध्ये सिलेक्शन झालेले आहेत, काही दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन होऊन गेले, ते वनरक्षक जॉईन केलेले नाही आहे. म्हणून जो पण आपला मित्र परिवारमध्ये असेल, जो पण परिवारातला असेल, दादा सध्या भरतीचं काही लोकेशन नाही आहे. जेव्हाही भरतीचं काही लोकेशन आलं तर नक्कीच मी तुम्हाला कळवणार, 100% माहिती सत्य असणार आणि ती माहिती तुम्हाला कळवेलच, कारण की ते तुम्ही सारखे कॉल करतायत बघा, लक्षात द्या. मी व्हिडिओ डेली टाकणं हे पण चांगलं नाही, कारण कसं होतंय ती कुठल्या अपडेट नाही, त्याबद्दल काही नाही. म्हणून आता जेवढं तुम्हाला सांगतो, सध्या कुठलेही अपडेट नाही आहे. आपला प्रयत्न आपण चालू ठेवणार आहोत. आपले ते जे ग्रुपवाले सुशांत झाले, विष्णू झाले, हे बिचारे लढतायत ना, आपण त्यांना अजून मदत करू, मी पण करतोय. कारण कसं आहे, मी जी इन्क्वायरी घेतोय, जी माहिती घेतोय, दररोज तुम्हाला सांगणं बी कसं आहे, आता काय होतंय, हा माझा पण प्रयत्न चालू आहेत, फक्त मी काय करतोय तुम्हाला, कारण सत्य अजून त्याचं कन्फर्म इन्फॉर्मेशन भेटत नाही, मग काय सांगावं तुम्हाला, म्हणून या गोष्टीसाठी. तर माझे प्रिय मित्रांनो, अजून ॲडचं काहीच लोकेशन नाही, निवांत दुसरा अभि स्टडी चालू ठेवा, अभि स्टडी चालू ठेवा. असं बी काही नाही, ॲड पडल्यावरती लगेच जागा रिक्त आहेत. ते बोलले पण सुधीर मुनगंटीवार साहेब बोलला बी की 12,000 पदं आपल्याला भरायचे आहेत, आम्ही मान्यता मागितलेली बी आहे बा, असं पण ते बोललेले आहेत. तुम्ही रेकॉर्डिंग ऐकू शकतात, आपल्या त्या टेलिग्राम ग्रुपवरती रेकॉर्डिंग टाकून देईल मी. म्हणून कृपया करून अभ्यास तर सोडू नका, कारण कसं इथं जरा जास्त असा माप आहे तो आता पोलीस भरतीमध्ये पण बसलेला नाही आणि काहींचं वयच बसत नाही, म्हणजे उंची बसत नाही त्या विद्यार्थ्यांना हा खूप गोल्डन चान्स आहे. आणि खरंच वनरक्षक भरती बद्दल तुम्ही जे आतुरता आहे ते एकदम सत्य आहे का ट्रेनिंगला सुद्धा विद्यार्थ्यांची खूप बेस्ट ट्रेनिंग झाली, काही 6 महिन्याचीच ट्रेनिंग आहे आणि एकदम बेस्टपैकी सर्व महाराष्ट्र दर्शन टोटल गोष्टी त्यांना दाखवल्या, प्रत्येक अभयारण्य दाखवलं, कारण की एवढं बेस्ट आणि खूप चांगलं आहे. म्हणून तुम्ही नेक्स्ट डायरेक्ट भरतीचं तुम्ही प्रयत्न चालूच ठेवा, कारण की प्रयत्न जर अचानक भरती आली तर काय 5 किलोमीटर त्या बऱ्याच इव्हेंट काय लगेच होत नाही. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला मी जी इन्फॉर्मेशन सांगतोय की अजून कुठल्याही पद्धतीने अपडेट नाही मित्रांनो. अपडेट आली तर पहिले आपल्या चॅनलवरती राहील आणि सत्य अपडेट राहील, एवढं कन्फर्म आहे. म्हणून ज्या बी काही कोणी नवीन विद्यार्थी असेल दादा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच फॉलो करा, नसेल माहिती आवडली तर काय अडचण नाही, लाईक करायचं असेल तर करा, नसेल करायचं असेल तर नको करा दादा, कारण की लाईक आणि व्ह्यूज सबस्क्राईबसाठी व्हिडिओ नाही आहे. हा एक अटॅचमेंट आहे, हे आमचं विद्यार्थ्यांचं आणि आपलं हे प्रेमाचे संबंध आहेत किंवा एक विश्वासाचं नातं आहे, म्हणून यानुसार आपण काम करत असतो. म्हणून काही अजून डाऊट असतील तर कमेंट करा, नक्कीच मी ते कमेंट वाचून तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा मित्रांनो. जय हिंद.